शेतकरी बांधवांनो, हवामान खात्याच्या अंदाजानुसार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात कोरडे असेल. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो. मोहर अवस्थेत असलेल्या आंब्या झाडावर पुनर्मोहर प्रक्रिया टाळण्यासाठी जिब्रेलिक ॲसिड या संजीवकाची पन्नास पी पी एम एक ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. गहू पिकावर मावा किडीचा प्रादुर्भाव झाल्यास नियंत्रणासाठी थिओमिक्झॉम पंचवीस डब्ल्यू जी एक ग्रॅम हेक्टर दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. रब्बी ज्वारीवरील मावा किडीच्या नियंत्रणासाठी पाच टक्के निंबोळी अर्क फवारावे. हरभरा पिकावर घाटे अळीचा प्रादुर्भाव दिसून येताच पाच टक्के निंबोळी अर्कची फवारणी करावी.